नमस्कार शेतकरी मित्रांनो, इसाप ऑर्गॅनिकच्या 60व्या एपिसोडमध्ये आज आपण माहिती घेणार आहोत. या आधीचे 59 एपिसोड आपण पाहिले. हे सर्व एपिसोड करण्यामागे ही भूमिका होती की आजकालची जी परिस्थिती आहे शेतकऱ्यांची, आणि शेतकरी तुम्हाला सगळं माहीत आहे की भारतामध्ये 97.5%, जवळपास 97.5% क्षेत्र रासायनिक शेतीखाली आहे आणि 2.5% अंदाजे क्षेत्र फक्त सेंद्रिय शेतीखाली आहे. याला प्रमुख कारणे पुष्कळ आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने हे कारण आहे की रासायनिक खतं आपण वापरतो, तणनाशक वापरतो, विषारी कीटकनाशक, रोगनाशक वापरतो आणि हे केमिकलची शेती करतो, जी आयतं मिळते दुकानामध्ये, जे आपल्याला कृषी अधिकाऱ्यांनी शिकवलेलं आहे किंवा परंपरागत आपण आजोबापासून, आपल्या वडिलापासून जे शेतीमध्ये नवीन तरुण वर्ग येतो तो हेच शिकतोय की बाबा रासायनिक खतं टाकलं तर पीक येते, फवारणी नाही केली तर कीड भयंकर वाढते, फवारणी करणं फार आवश्यक आहे, मजुराचा खूप प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं तणनाशक मारणं अत्यंत आवश्यक आहे वगैरे वगैरे. हे जी प्रथा, ही जी सवय पडली आपल्याला, त्या सवयीपासून दूर असणारे फक्त 2.5% क्षेत्र आहे. या आधीच्या 59 एपिसोडमध्ये मी हे सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न केले आहे की Isap Organic शेती पद्धती, ज्याला ISAP, ज्याला इंग्रजीमध्ये म्हणू आपण Integrated Sustainable Agriculture Practices, ISAP. Aesop हा जुना एक माणूस होता जो शहाणपणाच्या गोष्टी सांगायचा. शेती शहाणपणानं कशी करावी ही गोष्ट सांगण्यासाठी इसाप या शब्दाचा मी वापर केला आहे. याच्यामध्ये आधीच्या एपिसोडमध्ये मी सायंटिफिकली आणि शास्त्रीय आधारावर अनेक आकडेवारीचे उदाहरणं घेऊन सिद्ध केले आणि सांगितण्याचा प्रयत्न केला आहे की रासायनिक खताची गरज नाही आहे पिकांना. रासायनिक खत न वापरता सुद्धा, रासायनिक खतं निघण्यापूर्वी सुद्धा आपले पूर्व शेती करत होते. आता काय बदल झाला म्हणून रासायनिक खतं वापरतोय आपण? कीटकनाशकं कोणीही मारत नव्हते अगोदर, नंतर नंतर आले, नंतर सुरू केलं आपण. तणनाशकाचं तर आत्ता आत्ता मजूर टंचाईमुळे आपण प्रॉब्लेम सुरू झाला. पण या सगळ्यांचे दुष्परिणाम किती भयानक आहेत. जमीन जी आहे ती आजारी पडलेली आहे, कोमात गेलेली आहे, जमिनीतले जीव जीवाणू मेलेत, गांडुळे मेलेत आणि जमिनीतून उत्पन्न होणारं अन्न जे आहे ते विषारी झालं. हे अन्न मानव आणि पशु दोघेही खाऊन दोघेही आजारी पडले. प्रदूषण खूप झालेलं आहे, जलप्रदूषण आहे, वायू प्रदूषण आहे. या सगळ्या गोष्टी सांगण्याचा याआधी प्रयत्न केला आहे.
आता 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 मात्र जाणीव होत आहे की या दुष्परिणाम जे होत आहेत तर ते दुष्परिणाम टाळण्यासाठी सेंद्रिय शेती करण्याची गरज आहे. मग वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी, वेगवेगळ्या प्रयोगांनी, वेगवेगळ्या व्यक्तींनी सेंद्रिय शेती कशा पद्धतीने केली पाहिजे किंवा बिनविषारी शाश्वत शेती पद्धती कशी केली पाहिजे यासंबंधी बरेचसे प्रयोग केले, काही त्यांचे स्वतःचे सिद्धांत मांडले. तर आजच्या परिस्थितीमध्ये बरेच जण, सगळेजण सांगतात, कोणत्याही भाषणामध्ये ऐका, पंतप्रधानासकट सगळेजण म्हणतात की शाश्वत शेतीची गरज आहे आपल्याला, सेंद्रिय शेतीची गरज आहे, हे विष नको आपल्याला, फार प्रदूषण झालं आहे. पण हे नेमकी कशी करावी, खतं न वापरता शेती कशी करावी, कीटकनाशकं न फवारता किडीचं व्यवस्थापन कसं करावं, तणाचं व्यवस्थापन कसं करावं, तर याच्या संबंधी कृती कार्यक्रम जो ॲक्शन प्लॅन कोणी सांगत नाही आणि तो मी सांगण्याचा या इसाप शेती पद्धतीमध्ये प्रयोग करून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर आज आपलं थोडासा अभ्यास करूया आणि इसापबद्दल आपण या एपिसोडपासून डिटेल्स सांगण्याचा प्रयत्न करूया. तर आज जर आपण अभ्यास केला तर आज आपल्याला साधारण 18 पद्धती, शेती पद्धती विविध तज्ज्ञांनी सांगितल्या आहेत. ते तज्ज्ञ आपापल्या परीने त्यांनी प्रयोग करून सिद्धांत मांडले आणि त्यानुसार त्या पद्धती आता प्रचलित शेती पद्धती म्हणा की थोडक्यात प्रचलित शेती पद्धतीमध्ये पहिली तर मी म्हटलेलं आहे की रासायनिक शेती पद्धती जी 97.5% क्षेत्र रासायनिक शेतीखाली आहे, ही पद्धती पहिली पद्धती आहे जी सर्रास वापरली जाते. दुसरी पद्धती पहिली पूर्वज जे वापरत होते पारंपरिक शेती पद्धती, तर पारंपरिक शेती पद्धतीला आजच्या काळामध्ये आपल्याला ते शक्य नाही, कारण पूर्वी पशुधन भरपूर होतं, शेण भरपूर होतं, शेणखत भरपूर होतं आणि पूर्वीची पट्टा पद्धत होती आणि कीटकनाशक नव्हते, केमिकल नव्हते आणि पारंपरिक पद्धती. पण आजच्या काळामध्ये ती प्रॅक्टिकली पारंपरिक शक्य नाही, कारण पॉप्युलेशन वाढले, जनावर संख्या कमी झालेली वगैरे वगैरे. तिसरी पद्धत आहे कॉन्झर्वेटिव्ह शेती पद्धती. कॉन्झर्वेटिव्ह शेती पद्धतीमध्ये कृषी विद्यापीठात सर्वजण म्हणतात की आपण रासायनिक खताचा आणि रासायनिक शेती कीटकनाशकाचा वापर दरवर्षी हळूहळू प्रमाणात कमी करावा आणि मग शेवटी बंद करावा. पण हे प्रॅक्टिकली शक्य नाही. कॉन्झर्वेटिव्ह शेती पद्धतीमध्ये एका वर्षी जरी तुम्ही रासायनिक खताचा वापर 10 पोत्याच्या ऐवजी 3 पोते केला आणि उत्पन्न चांगलं आलं तर खत कमी वापरल्यामुळे उत्पन्न आलं की काय हे आपल्याला नेमकं कळत नाही. तर हे कॉन्झर्वेटिव्ह शेती पद्धतीमध्ये आपण आढावा घेतोय फक्त की कोणत्या कोणत्या पद्धती आहेत. त्याच्यानंतर IPM पद्धत सुचवली जाते. IPM म्हणजे इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट. रासायनिक खतं वापरतो आपण, परंतु कीड आणि रोगाच्या व्यवस्थापनासाठी, नियंत्रणासाठी आपण लिंबोळी खत म्हणा, लिंबोळी अर्क म्हणा किंवा दशपर्णी म्हणा, हे फक्त आपण वापरतो. त्याच्यामध्ये पेस्ट मॅनेजमेंट फक्त त्याच्यामध्ये IPMमध्ये होतं, परंतु खताचा वापर तो त्यात केलाच जातो. तर ही आहे IPM पद्धत. त्याच्यानंतर पद्धती आहे रेसिड्यू फ्री पद्धती.
रेसिड्यू फ्री शेती पद्धतीमध्ये आपल्याला मार्केटिंगच्या दृष्टीनं आणि शेतकऱ्यांना एकदम रासायनिकपासून सेंद्रिय शेतीकडे पूर्णपणे वळवण्याच्या आदलीची एक स्टेज म्हणतो आपण, ज्याच्यामध्ये आपण ही शेती पद्धती प्रचलित झाली आहे. याच्यामध्ये आपल्याला सेंद्रिय किंवा विषमुक्त माल विकून पैसा कमवायचा आपण एक साधन मिळण्याची पद्धती म्हणू आपण त्याच्यामध्ये. पण यामध्ये सुद्धा याच्यामध्ये आपण रासायनिक खतं भरपूर वापरतो. द्राक्ष आहे, डाळिंब आहे, हे वेगवेगळे पिकं आहेत, त्याच्यामध्ये रासायनिक खतं वापरतो, कीटकनाशकं वापरतो आणि पीक काढण्याच्या आधी 1 महिना 2 महिने ठराविक काळ प्रत्येक पिकाला ठरवलेला आहे, त्याच्या आधी कीटकनाशकं वापरणं बंद करतो, जेणेकरून त्या कीटकनाशकाचा विषांश किंवा पेस्टिसाइड रेसिड्यू त्या उत्पादित मालामध्ये येणार नाही. मग तो माल आपण निर्यात करून विषमुक्त माल म्हणून त्याचा आपण वापर करू शकतो. त्याला रेसिड्यू फ्री पद्धती म्हणतात. पण त्याच्यामुळे सुद्धा रासायनिक खताचा वापर असल्यामुळे ही सुद्धा सेंद्रिय पद्धती नाही असं म्हणावं लागेल धाडसानं. त्याच्यानंतरची पद्धत आहे लिझा पद्धत. लिझा म्हणजे LEISA, least external sustainable agriculture ही पद्धत आहे लिझा पद्धत. म्हणजे ज्याच्यामध्ये लो एक्सटर्नल म्हणजे जास्तीत जास्त कमीत कमी निविष्ठा वापरायच्या, शाश्वत शेतीमध्ये कमीत कमी निविष्ठा वापरायच्या आणि त्यात ते वापरून जे आपण शेती पद्धती करतोय त्याला लिझा पद्धती म्हणतात. त्याच्यानंतर ती एक पद्धती आहे, बऱ्याच जणांना माहिती आहे की पर्माकल्चर पद्धती. पर्माकल्चर पद्धतीमध्ये बिल मॉरिसन आणि डेव्हिड होमग्रीन या ऑस्ट्रेलियाच्या शास्त्रज्ञांनी ही पद्धती काढली आहे. त्याच्यामध्ये JCBने खड्डे करतात, त्याच्यामध्ये लाकडाचे मोठे मोठे ओंडके टाकतात आणि ते गाडतात, त्याच्यावर माती झाकून आपण ते शेती पद्धती करतात आणि हे ओंडके हळूहळू कुजून त्याचं खतात रूपांतर होते आणि त्यानुसार त्याच्यावर मग पिकं घेतो आपण, त्याला पर्माकल्चर पद्धत म्हणतात. ही पद्धत परदेशामध्ये प्रचलित आहे पण आपल्याकडे नाही. त्याच्यानंतर आपण अतिशय वसंतराव परांजपे नावाचे शास्त्रज्ञ होते, त्यांनी वेदिक पद्धती काढली, ज्याच्यामध्ये होमा फार्मिंग म्हणतो आपण. होमा फार्मिंगमध्ये अग्निहोत्राचं पात्र असतं. अग्निहोत्रामध्ये आपण समिधा टाकतो, तूप टाकतो, तांदूळ वगैरे टाकतो आणि या करताना सूर्योदय ज्या क्षणी होतो, ज्या सेकंदाला होतो, ज्या मिनिटाला होतो आणि सूर्यास्त एक्झॅक्टली जेव्हा होतं त्यावेळेस मंत्राचा उच्चार करतात आणि हे दोन वक्त सकाळ आणि संध्याकाळ हे अग्निहोत्र वापरून त्यातली एनर्जी असते, जी ऊर्जा असते ती वातावरणात पसरते आणि त्याच्यामुळे कीटनाशक वगैरे मारायचं काम नाही, पीक चांगले येते. अशी ही वैदिक पद्धती आहे. ती सुद्धा प्रचलित सार्वत्रिक झाली नाही, परंतु ही एक पद्धतीमध्ये आपण घेऊया. योगिक शेती पद्धती एक आहे, प्रजापिता ब्रह्माकुमारी विश्वविद्यालय माउंट आबू या ठिकाणी ही पद्धत त्यांनी अतिशय प्रभावी आहे आणि त्या पद्धतीमध्ये योगिक शेती पद्धतीमध्ये पॉझिटिव्ह थॉट व्हायब्रेशन, ध्वनी लहरी, आपल्या जे विचार लहरी आहेत ते पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन प्रकारचे असतात, सकारात्मक, नकारात्मक. तर योगिक शेती पद्धतीमध्ये त्या पद्धतीमध्ये बियाणे पेरताना प्रार्थना करायची, त्याला प्रार्थना करायची की बियाणे चांगलं उगू दे. खतं टाकताना सुद्धा आपण ते प्रार्थना करून ते खतं टाकतो, पाणी देताना सुद्धा प्रार्थना करतो. आणि हे एक चांगलं वातावरण किंवा पॉझिटिव्ह थॉट व्हायब्रेशन, ज्याला MTमध्ये मोजतात, एम स्मॉल आणि टी कॅपिटल, याच्या पद्धतीमध्ये सुद्धा मी पण अभ्यास केलेला आहे. याच्यामध्ये योगिक शेती पद्धती आहे. नंतरची पद्धती आहे नेटिको पद्धती, जी दाभोळकर सरांनी प्रयोग परिवार त्यांचा जो आहे तर त्यांनी सुद्धा शोधून काढलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांच्या म्हणण्यानुसार 160 किलो वॅट सौर ऊर्जा 1 चौरस मीटर क्षेत्रामध्ये मिळते. त्याचा आपण जास्तीत जास्त वापर करावा, सरफेस एरिया वाढवावा, लीफ इंडेक्स वाढवावा, जेणेकरून जास्तीत जास्त प्रकाश संश्लेषण होईल आणि जास्त उत्पन्न वाढेल. हे त्यांनी द्राक्षामध्ये सिद्ध केले. त्यांनी या पद्धतीनं 3 टन उत्पन्न द्राक्षाचं वाढवलेलं आहे. अशा या पद्धती आपण या एपिसोडमध्ये बघतोय. याच्या पुढच्या पद्धती आणि डिटेल आपण नंतर बघूया. तूर्त या ठिकाणी थांबतो. माझा नंबर आहे 9881497092. कृपया मला संपर्क साधून आपल्या शंका विचाराव्यात, मला खूप आनंद होईल. धन्यवाद. नमस्कार.